हवामानाचा अंदाज काय असेल?
आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्या माझ्या भागामध्ये इकडं तुळजापूर सोलापूर भागामध्ये नऊ तारखेला चांगला जोराचा पाऊस येणार. नऊ ते चौदाच्या दरम्यान चांगला सोलापूर जिल्हा, तुळजापूर त्या तालुका, त्यानंतर सात सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, बीड, आष्टी, लातूर, इकडे धाराशिव एक या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. शेतकऱ्यांना नऊ तारखेच्या तुमचं तुमचं सोयाबीन काढलेलं असेल, आताच भावनं ताडपत्र्या दिलेल्या आहेत, ते झाकून ठेवण्यासाठी दिलेले आहेत. नऊ तारखेला पाऊस येणार आहे, त्याच्या आधीच भाऊला कळालं होतं की नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ताडपत्री वाटप केलेली. म्हणून शेतकऱ्यांनी नऊ तारखेच्या तुम्ही तुमचं सोयाबीनची काळजी घ्यावी. आणि आज या ठिकाणी भाऊनी धाराशिव जिल्ह्यामध्ये शे शेतकरी मेळावा जवळपास सातवा शेतकरी मेळावा आहे. या ठिकाणी जवळपास ऊसाबद्दल माहिती, कापसाबद्दल, सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल, हवामानाविषयी, पुढं भविष्यामध्ये हवामान कसं राहील यासाठी मला देखील युनाईट केलं. आणखीन दोन तीन तज्ज्ञ देखील बोललेले. उद्या देखील एक प्रोग्राम आहे शेतकऱ्यासाठी, त्यामध्ये द्राक्षाचे तज्ज्ञ देखील येणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप असे चांगले उपक्रम या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून चालू आहेत.
तुम्ही हवामानाचा पण अंदाज सांगताय, राजकीय अंदाज काय आहे तुमचा सध्या तुळजापूर विधानसभेसाठी?
तर किंवा भा राजकीय अंदाज सांगायचं झालं तुम्हाला एक सांगतो, आमचं सोनपेठे या ठिकाणी असाच एक प्रोग्राम होता, तिथं राजेश दादा विटेकर होते. मी म्हणत होतो अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे. आणि आमच्या सोनपेठ तालुक्याला राजेश दादा राजेश सारखा राजेश दादासारखा आमदार पाहिजे. तर पाठीमागून एक जण म्हणलं की खासदार पाहिजे, मी म्हणलं नाही आमदारच पाहिजे. तसंच या ठिकाणी मी भाऊला म्हणलं आमदारच पाहिजे, म्हणून हे भविष्य घडू घडू शकणार आहे हे या ठिकाणी सांगतो.
यस.